काय रस्ते, अहो रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, हेच कळायला मार्ग नाही. एकाच दिवशी जीव नाही गेला म्हणजे झालं. आमच्याच मागे हे भोग का देवा? असं काय पाप केलं आम्ही ते ह्या मतदारसंघात जन्माला आलो? आता आमचेच आमदार निष्क्रिय आहेत, त्याला आम्ही तरी काय करणार? इतकं फिरलोय गाडीवर, पण रस्त्याची ही अशी चाळण फक्त इथंच. काल एक माझा जुना मित्र भेटला, म्हणला नवी गाडी घ्यायची आहे, काय करू? मित्र या नात्यानं बोललो, गाडी घेतो, आनंदच आहे, पण शोरूमपासून घरापर्यंत गाडी नीट जाईल याची शाश्वती नाही गड्या. नाराज झाला बिचारा, म्हणला काय करायचं? म्हणलं बदल घडवायचा. आता बदल घडणार तो आम्हीच घडवणार. शंकर मांडेकरच होणार आमचे आमदार.
भोर राजगड मुळशीकरांना अभिमान वाटावा असा सर्वांगीण विकास करणार. घड्याळ या चिन्हासमोरील 1 नंबरचे बटन दाबून शंकरभाऊ मांडेकर यांना प्रचंड मतांनी विजयी करा.